सुनबाई, ए सुनबाई, थोडा चहा आण ग. सुनबाई लयच आळशी बाई माझी. म्हणतात ना, घरात होती फुटकी कळशी, घरात होती फुटकी कळशी, सुनबाई माझी दुनियाची आळशी. तर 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 मी तर काहीच कामाची नाही, सगळं काम तर तुम्हीच करता. मी तर घरातली सगळी आळशी बाई. धुणं तुम्हीच करता, भांडे तुम्हीच घासता, फरशी तुम्हीच करता, स्वयंपाकही तुम्हीच करतात ना. मी तर काहीच कामाची नाही, मी तर लय आळशी बाई ना. सगळा आळसपणा मलाच दिलाय देवाने, तुम्हाला तर काहीच दिला नाही. तुम्हाला काय लागतंय? बसून बसून ऑर्डर द्यायच्या, चहा दे ग सुनबाई. नाही चहा दिला का सुनबाई मुलकाची आळशी. तुम्ही काय काम करता हो सासूबाई? हं? थांबा, आता तुमच्यावरून मी उखाणा घेते. घरात आहे रुचना आणि पाटा, घरात आहे रुचना आणि पाटा, अहो सासूबाई उठा आता मिरची वाटा. अगं सुनबाई, उखाणा नको नको घेऊ, मला पण उखाणा जमतात येतात, मला पण उखाणा घेता येतात. काय तुला मी केव्हाचा चहा सांगते, तू चहा देईना मला. मग तू मुलकाची आळशी आहे म्हणूनच मी बोलले ना तुला. हा, घरात होता कपाट, घरामध्ये होता कपाट, कपाटाला होता आरसा, आरशात पाहून लावली टिकली, अशी सून कुणाला नाही मलाच भेटली. अहो सासूबाई, आता तरी शांत बसा. तुमच्या उखाण्याने मला ना स्वयंपाक होत ना धुणं होत ना भांडे होत. तुमचे उखाणे ऐकून ऐकून माझा स्वयंपाक राहायला करायचा. तुम्हालाच येतात का उखाणे घेतात? मला पण येतात उखाणे घेतात. काय म्हण लावली टिकली आणि अशी सून मलाच भेटली. ऐका, मी आता तुमच्यावरून उखाणे घेते. होते म्हणून टिकली, मी होते म्हणून टिकली, माझ्या जागी दुसरी असते ना सासूबाई उचलून फेकली, सासूबाई उचलून फेकली. अगं सुनबाई, नको मला बाहेर फेकू. आपण दोघी गुणागोविंदाने राहू मायलेकी सारख्या. माझ्याशिवाय तुला कोण, तुझ्याशिवाय मला कोण. मी काही तुला बोलणार नाही आजपासून आणि तूही मला काही बोलू नको. तुझ्या लग्नामध्ये मी केले मंगळसूत्रे आणि सोन्याचे मणी. तुझ्या लग्नामध्ये मी केले मंगळसूत्र आणि सोन्याची मणी. माझी सून लय बाय ग गुणी, लय गुणी माझी सून. हा घ्या सासूबाई चहा, हा घ्या सासूबाई चहा. रागाच्या भरात बोलले असल काही, रागाच्या भरामध्ये बोलले असल काही, सोडून द्या विषय सासूबाई. मी तुमची सून, तुम्ही माझ्या सासूबाई. चला आता आनंदाने चहा प्या आणि माझ्या संग भांडण नका करू. गोड गोविंदाने आपण दोघी मायलेकी सारख्या राहू. घ्या चहा.